नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महागाव शहरात उत्साहात पोळा सण साजरा. महागाव शहरातील जुने हनुमान मंदिर समोर चार मानकऱ्याच्या हस्ते बैलाचे पूजन करून सालाबादाप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्याच्या जिवलग सर्जा राजाचा पोळा हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील मानकरी निलेश भगवानराव नरवाडे, नितीन भगवान नरवाडे, नितीन विजय नरवाडे, दत्तराव बापूराव नरवाडे यांच्याकडून उपस्थित सर्व सर्जा राजाचे बेल फुलाने पूजन करून आरती करण्यात आली. महागाव शहरातील जुने हनुमान मंदिर परिसरात शहरातील संपूर्ण शेतकऱ्यांनी आपापली बैलजोडी पोळा सणाकरिता एकत्रित केली होती. उपस्थित सर्व बैलजोड्यांना प्रथम बेलपत्र वाहण्यात आले व मानकरी यांच्या हस्ते पूजा व नैवेद्य देऊन आरती करण्यात आली. तर शंभूच्या नावाने हर हर महादेव गर्जनेत तोरण तोडण्यात आले. रविवारला ढगफुटी सदृश पावसाने शेतकऱ्यावर अवकळा पसरूनही शेतकऱ्यांनी बैल पोळा हा सण उत्साहात साजरा केला. यावेळी शहरातील प्रतिष्ठित मंडळी, नागरिक व शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. तर पोलीस निरीक्षक धनराज निळे हे स्वतः उपस्थित राहून कर्मचाऱ्यासह चोख बंदोबस्त ठेवला होता. MK Marathi news करता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.